संयुक्त Maharashtra च्या स्थापनेला पासष्ट वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्यावर राष्ट्रवादी काँग्रेसकडून Rath Yatra आयोजित करण्यात आली आहे. Maharashtra तील प्रत्येक जिल्ह्यात ही यात्रा जाणार आहे आणि महत्त्वाच्या ठिकाणची माती, नद्यांचं पाणी आणि महापुरुषांच्या स्मारक परिसरातील माती एकत्रित करून मुंबईमध्ये आणली जाणार आहे. तेव्हा प्रत्येक जिल्ह्याला ही Rath Yatra भेट देणार आहे. NCPची ही महाराष्ट्र गौरव अशी यात्रा असणार आहे. राज्यभर ही यात्रा फिरणार आहे. संयुक्त Maharashtra च्या स्थापनेला पासष्ट वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्यावर राष्ट्रवादी काँग्रेसनं ही Rath Yatra काढण्याचं आयोजन केलेलं आहे आणि Maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ही यात्रा जाणार आहे. महत्त्वाच्या ठिकाणची माती, नद्यांचं पाणी आणि महापुरुषांची स्मारक परिसरातली माती एकत्रित करून मुंबईमध्ये आणली जाणार आहे.
च्या या संबंध भौगोलिक रचनेमध्ये असलेल्या महत्त्वपूर्ण नद्या प्रतिसंगम या ठिकठिकाणचं कलश, माती आणि पाणी हे आज आम्ही संबंध Maharashtra पासून एक मेपर्यंत आणणार आहोत. आज त्याची सुरुवात ऐतिहासिक असलेल्या पन्हाळगडापासून आणि राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापूरच्या भूमीतून त्या ठिकाणी सुरू होते.
Zee चोवीस तास.